बारावी परीक्षा सुरू होण्याआधीच मिरजेच्या एका विद्यार्थ्याने उचलले टोकाचे पाऊल. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. मिरज येथील भारतनगरमध्ये बारावीच्या विद्यार्थ्याने परीक्षेच्या आदल्या रात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रथमेश बाळासाहेब बिराजदार, वय 17 असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. प्रथमेश हा शासकीय अकॅडमीमध्ये बारावीचे शिक्षण घेत होता. सोमवारी संध्याकाळी परीक्षेच्या तयारीसाठी अकॅडमीतील लेक्चर अटेंड करून तो रात्री 8 वाजता घरी परतला. कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी तातडीने याची माहिती पोलिसांना दिली. प्रथमेश अभ्यासात चांगला होता, त्यामुळे त्याने असे टोकाचे पाऊल का उचलले हे स्पष्ट झालेले नाही. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.